चप्पल घालून
पडतच
ती बाई अशाच करते त्या. तू चप्पल घालून सूट असंच कर.
गेल्या वर्षी असंच केलं. वास काय छान यायला लागलाय होय.
तू
मस्त यायला लागलाय वास.
ऐक, चप्पल घालून नीट सूट तू पहिल्या साड्या पाहिजे अशा आहे का मला माहिती दूधच्या आहे का सोडवणार.
मग मी तर तिथनंच भरते माल कधी.
चल ग, मग मी तिथंच भरते. मग मी तुला तीच दाखवते. मग इथे गेलं वेळ. चल, ती बाया तशीच करते. चल, पण नीट पुढं.
अर्चना मॅडमला जरा शीतलचा फोन येतो बघ.
नको बाय
माझं लाईव्ह चालू आहे कार्यक्रम. बघा तर मैत्रिणी, तिथं काय साड्या आवडल्या नाही ते आम्हाला. मग दुसऱ्या पुढच्या दुकानात आलेला होता आम्ही. बघा तर मग दूध इकडेच आहे ना? दूध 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 गोडवान. होय, दूध गोडवान इकडे आहे, इकडे आहे.
इथं बघा, इथं जावा जरा.
हा
इथंच आहे वाटतं समोर.
हा हा चल.
तर मिळत नाही. पवार मध्ये नाही का गेलं घेतल्या तिथनं.
पवारमध्ये तरी शेवट तिथं जर नसलं तर मग तीच शेवटी आहे मग ऑप्शन, दुसरं काय नाही.
चला. हा, हीच गल्ली आहे.
त्या रेश्मा मॅडमला आवडली नाही, मग काय करायचं? सगळ्यांचं मन हे करावं लागतं.
रेश्मा मॅडम कशी नाही, मीरा मॅडम बी म्हणल्या. हा, तूच मग इथनं पण हाय घेऊन आता चला.
नाही, इथं जाई आता. कुठे जायचंय?
दूध दूध गोडवान, दूध गोडवान, दूध गोडवान.
नाही मिळालं तर तिथं येऊ मग पुन्हा शेवट.
हा, शेवट तिथंच आहे मग, पर्यायच नाही दुसरा. मग तीच छान होत्या साड्या. पाऊस आलाय बघा मैत्रीण, तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंटमध्ये आम्हाला सांगा. इकडे तर भरपूर आहे पाऊस बघा, आबाळ पण आलंय. आता जरा थोडा बंद झालाय बघा खाली पाणी. नाही नाही.
का हो?
हा.
का हो पुन्हा मग?
अहो, ही VR पवारचं गोडवान आहे.
मग जायचं इथं.
आपल्याला दूध मध्ये जायचंय. आपल्याला दूध मध्ये जायचंय. हा, चला चला, उशीर व्हायला लागलाय, चला. लाल लाल पोतू सारीज, लाल पोतू म्हण बघा मैत्रिणी, नाव तर काय आहे, लाल पोतू. होय, आवाज यायला लागला का तिकडे?
खाली बघ खाली.
का नाही? ह्याच्यात लाईव्ह मध्ये
आता नाही. आता चालू चालू केलं.
चालू आहे का आता हे?
सध्या कोण जॉईन नाही तर.